त्याला दोन वर्ष झाले हे पुस्तक प्रकाशित होईल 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 शेवटी या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आज हा प्रकाशन सोहळा झाला आहे महामहिम राज्यपाल महोदय आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री सर्व मंत्रिमंडळातले सहकारी आमदार खासदार सर्वजण उपस्थित होते आणि खरं म्हणजे हा कार्यक्रम ठाण्यात झाला याचा मला विशेष आनंद आहे कारण धर्मवीर आनंद दिगेसाहेब माझ्या सुखदुःखामध्ये संघर्षाच्या काळात माझ्या पाठीशी उभे राहिले म्हणून हा एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्र्याच्या रूपाने या जनतेच्या समोर उभा आहे आणि आपल्यासमोर उभा आहे आणि म्हणून बाळासाहेबांचे आणि धर्मवीर आनंदीगे साहेबांची शिकवण आणि त्यांचे विचार ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण जे करायचं ते जनतेसाठी या पदाचा मुख्यमंत्री पदाचा उपयोग त्याचा वापर सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी झाला पाहिजे या राज्याच्या विकासासाठी झाला पाहिजे आणि म्हणून या राज्यामध्ये विकास आणि कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्यात याचं मला समाधान आहे मला त्याचा आनंद आहे आणि म्हणून ही जी काही वाटचाल जी आहे ही संघर्षमय वाटचाल हा खडतर प्रवास माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला रात्रंदिवस मदत केली जीवाला जीव दिला म्हणजे मी भाषणा देखील म्हणालो त्यांची शंभर टक्के निष्ठा आणि दोनशे टक्के विश्वास हा माझ्यावर त्यांनी दाखवल्यामुळेच मी आजपर्यंत इथपर्यंत प्रवास करू शकतो याचं मला समाधान आहे आणि मी सर्वसामान्य जनतेचा मुख्यमंत्री हे जे लोकांना वाटतंय हा आपल्यातला मुख्यमंत्री आहे सर्वसामान्य कुटुंबातला मुख्यमंत्री आहे हा शेतकऱ्याचा मुलगा आहे याचा मला विशेष आनंद आहे आणि त्यामुळे या, त्या या पुस्तकामध्ये माझ्या जीवनातले अनेक प्रसंग दाखवलेत ते संघर्षाचे आहेत सुखाचे आहेत दुःखाचे आहेत आणि या सर्व या पुस्तकामुळे जे काही माझ्यादेखील डोळ्यासमोर पूर्ण माझी ही वाटचाल या पुस्तकाच्या रूपाने आलेली आहे नक्कीच हे पुस्तक जे आहे हे माझे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारे माझे सहकारी या सगळ्यांनाच हे पुस्तक आवडेल कारण प्रदीप ढवळ आणि अरुंधती भालेराव आणि ग्रंथाली या सर्वांनी आणि विशेष म्हणजे पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी देखील त्याला त्यांच्यामध्ये देखील त्यांचं योगदान आहे आणि म्हणून ज्यांचं ज्यांचं योगदान या पुस्तकामध्ये आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो या दरम्यान दे आईंचा आणि पाहिले होते काय सांगाल काय नेमक्या आठवण खरं म्हणजे आई वडिलांचा आशीर्वाद असतो प्रत्येकाच्या पाठीमागे आणि माझी आई म्हणायची नेहमी की काम करत राहा कष्ट आणि प्रामाणिकपणा सोडू नको आणि खऱ्या अर्थाने यशाने हुरळून जाऊ नको आणि अपयश अपयशाने खचून जाऊ नको ते मी आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये आचरणात आणतो मला कुठलाही यश मिळालं तरीसुद्धा मी एक पेशन्स ठेवतो आणि अपयश आलं तरीसुद्धा मी खचून जात नाही आणि माझी सगळ्यांनाच अशीच विनंती असते की आपण कुठल्याही फळाची अपेक्षा न करता मला काहीतरी मिळेल म्हणून आपण काम करायचं हे कदापि करता कामाने मला काय मिळालं यापेक्षा मी काय समाजाला दिलं हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे आणि म्हणून या ह्याच्यातून काम करत असताना एक सर्वसामान्य या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे खऱ्या अर्थाने आज या महाराष्ट्राने देशाने पाहिलं आहे आम्ही दोन वर्षापूर्वी हे सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं त्याची नोंद फक्त राज्याने नाही देशाने नाही तर जगभराने घेतलेली आहे आणि त्यामुळे या पुस्तका पुस्तक प्रकाशनामुळे आणखी माझी जबाबदारी वाढलेली आहे मी जबाबदारीने काम करेन जास्ती आणखी काम करेन माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत समाजाची सेवा करेन हे महाराष्ट्र हे माझं कुटुंब आहे असं मानून मी काम करेन मुख्यमंत्र्याचं काम काय असतं मुख्यमंत्री या पदाचा वापर सर्वसामान्याच्या फायद्यासाठी झाला पाहिजे माझ्या एका सईने एखाद्याचा जीव वाचत असेल त्याच्यापेक्षा जास्ती कुठलं समाधान असू शकतो आणि म्हणून मी माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस त्याला ऐकतो समजून घेतो त्याच्या अर्जावर सही करतो आणि त्याची प्रक्रिया सुरू होऊन जाते याचं समाधान समोरच्याला असतं आणि त्यामुळे मी या सह्या करतो माझं आणि म्हणून त्यांनी माझा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि राज्यपाल महोदयांनी दे देखील खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाषणामध्ये आपले विचार मांडले त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो कारण राज्यपाल पदाची शपथ घेतल्यानंतर हा सार्वजनिक पहिलाच कार्यक्रम त्यांचा तो आणि तोही ठाण्यामध्ये हे विशेष हा त्यांचा मोठेपणा आहे हा, हा राज्यपाल महोदयांचा मोठेपणा आहे मी कितीही काम केलं तरी मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो मुख्यमंत्री असलो म्हणजे माझी व्याख्या आहे सीएम मेन्स चीफ मिनिस्टर सगळे म्हणतात पण मी म्हणतो सीएम मेन्स कॉमन मॅन अजित पवार पवार फटकेबाजी केली फटकेबाजी होती पण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालं आम्ही टीम म्हणून काम करतोय आज राज्यामध्ये एक टीम मजबूत टीम आणि महायुतीचं सरकार आज लोकांना मिळालंय आणि म्हणून याचा उपयोग आम्ही दोन वर्षामध्ये केला याच्या कामाची पोच पावती आज विकास आणि कल्याण कल्याणकारी योजना याची आम्ही सांगड घातलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता माझ्या लाडक्या बहिणी माझे लाडके भाऊ माझे शेतकरी सगळे देतील योद्धा कर्मयोगी हे पुस्तक प्रकाशन हुआ आहे खुद को योद्धा कर्मयोगी नाही समजता मैं एक कार्यकर्ता समजता मुख्यमंत्री सीएम मीन चीफ मिनिस्टर कहते लोग मैं कहता हूं सीएम मीन्स कॉमन मैन इसलिए मैं आम आदमी का कॉमन मैन का मुख्यमंत्री हूं इसका मुझे आनंद है लोग मुझे अपना मुख्यमंत्री समझते ये अपने परिवार का मुख्यमंत्री समझते ये मेरे लिए बहुत बड़ी बात है और इसलिए आज इस पुस्तक के आ, प्रकाशन के वजह से मेरे पूरे जीवन का प्रवाद जो है इसमें कई संघर्ष कभी सुख कभी दुख ये सभी का ब्यौरा है और इसलिए ये जो योद्धा कर्मयोगी ये किताब जो प्रदीप ढवल अरुंधति, भालेराव इन्होंने लिखा है मैं उनको धन्यवाद देता हूँ उनका अभिनंदन करता हूँ